आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. भाविकांचे आराध्य दैवत मिरजेतील हजरत खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्यात मोहरम पंजाची उत्साहात स्थापना. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले मिरज शहरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आराध्य दैवत हजरत खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्यात मानाच्या मोहरम पंजाची सालाबादप्रमाणे याही वर्षी स्थापना करण्यात आली. मुस्लिम समाजाचे नवीन वर्ष हे मोहरम सणापासून चालू होते. मोहरम सणाला सोमवारपासून सुरुवात झाली असून मोहरम सणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे 10 दिवस येथे आयोजन केले असून ऐतिहासिक पंजाभेटी यावेळी विशेष असतात. यावर्षी या मोहरम सणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा सण डॉल्बीमुक्त होणार असून यासाठी मीरासाहेब दर्गा मिरज यांनी डॉल्बीमुक्त मोहरम सण साजरा करण्याचे आवाहन केले होते. याला चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. मोहरम सणाची महाराष्ट्र, कर्नाटक या परिसरात मोठी उत्सुकता असून या आराध्य दैवताचे दर्शन करण्यासाठी शेकडो भाविकांची गर्दी यावेळी पाहावयास मिळाली. तसेच सर्वत्र प्रसन्न व आनंदी वातावरणात या मोहरम सणाच्या 10 दिवसामध्ये विविध कार्यक्रम होणार असून याचा भाविकांनी लाभ घ्यावा असे यावेळी सांगण्यात आले आहे. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.